नमस्कार, मी अश्विनी Mahrashtrian Gruhiniमध्ये अगदी मनापासून तुमचं स्वागत करते. तर कशा आहात सगळे? मस्त मजेत ना? तर आज ह्या व्हिडिओची सुरुवात खूप लवकर आणि सकाळी सकाळी होतीये. तर हा व्हिडिओ मला खूप दिवसापासून बनवायचा होता, पण वेळेअभावी काही जमतच नव्हतं. सकाळच्या मुलांच्या शाळेची दगदग आणि घरातल्या कामांमुळं देवपूजा ही करायची, पण तेवढा टाईम आपल्याला देवपूजेला देता येत नव्हता, म्हणून मला हा व्हिडिओ बनवणं काही शक्य नव्हतं. आज वेळ भेटला आणि हा व्हिडिओ मी बनवायला घेतला आहे. तर व्हिडिओ बनवण्याचं कारण, तुम्ही हे माझ्या देव्हाऱ्यातले देव बघू शकताय, किती सुंदर आणि अगदी चकचक करणारे आहेत. तर तुम्हाला पण असे स्वच्छ आणि सुंदर चकचक करणारे देव पाहिजे असतील तर तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, कारण की हा व्हिडिओ खूप तुमच्या फायद्याचा ठरणार आहे. कारण की आपल्याला नेहमी नेहमी देव घासणं शक्य होत नाही आणि तुम्ही जर ह्या पद्धतीने देव घासले तर तुम्हाला सारखे देव घासायची गरज पडणार नाही. तुम्ही एकदाच देव 3-4 महिन्यातनं देव जरी घासले तरी तुमच्या देवांवर कसलीही घाण दिसणार नाही किंवा देव हिरवे पडणार नाहीत. त्यासाठी हा व्हिडिओ खूप फायद्याचा आहे. तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि व्हिडिओ जर आवडला ना तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. तर चला आता आपण आपल्या व्हिडिओला सुरुवात करूया. तर हे तुम्ही पाहू शकताय, हे देव घासायच्या अगोदरचे माझे देव आहेत आणि देव बघा कसे झाले ते. तर जवळजवळ 3-4 महिन्यानंतर मी देव घासते आणि खरंच मी सांगते, मला सारखे देव घासणं जमत नाही. 3-4 महिन्यातनं मी एकदा घासते, जसा टाईम भेटेल तसा. आणि प्रत्येक माझ्या मैत्रिणीला टाईम असतो असं नाहीच, कारण की प्रत्येकीच्या मागं कामाची दगदग असते, त्यामुळं ते शक्य होत नाही सारखे देव घासणं. आणि हे आपण 3-4 महिन्यातनं एकदा देव घासले ना तरी जास्त खराब होत नाहीत आणि स्वच्छ सुंदर दिसतात. तर हे बघू शकताय तुम्ही 3-4 महिन्यानंतरचे देव, त्याच्यावर डाग कसलेही नाहीत. आणि आपण ज्यावेळेस पितांबरी ते वापरतो त्यावेळेस आपले देव बघा लगेच काळे पडलेले दिसतात. आणि जे हे मी तुम्हाला आज दाखवणारे मिश्रण अगदी मोजक्या साहित्यात, आपल्या घरात जे साहित्य आहे त्याच्यामध्ये हे मिश्रण मी तयार केलेलं आहे. आणि आपल्याला हे डबल धुवायची, एक तर आपण पारंपरिक पद्धतीने पण देव धुवू शकतो आणि देवाला कोणतंही केमिकल लागलं जात नाही, त्यामुळे देव काळे पडत नाहीत. तर तुम्हीही नक्की ट्राय करा आणि तुमचे देव सुंदर आणि स्वच्छ करा. तर चला आता आपण देव धुवून घेऊया. तर इथं एका वाटीमध्ये मी 2 चमचे दही आणि 2-3 चमचे कच्चं दूध घेतलेलं आहे. आणि हो की यामध्ये दूध टाकताना दाखवायचं राहून गेलेलं आहे. आता त्यामध्ये मी अर्ध लिंबू पिळून घेणार आहे. तर इथं मी हे अर्ध लिंबू घेतलेलं आहे, कारण की दही इथं आंबट नव्हतं. जर तुमच्याकडचं दही आंबट असेल तर तुम्ही लिंबू नाही टाकलं तरी चालणार आहे. तर आता यामध्ये 2-4 चमचे पाणी पण टाकून घ्यायचे.
आणि इथं अर्ध झाकण मी यामध्ये गोमूत्र पण टाकणार आहे. तर इथं माझं आता पंचामृत तयार झालेलं आहे आणि देव धुण्यासाठी जे लिक्विड आहे ते पण तयार झालं आहे. यामध्ये दोन फायदे आहेत की इथं आपलं लिक्विड पण तयार झालेलं आहे आणि पंचामृत पण तयार झाले, तुम्ही बघू शकताय. आणि खरंच हे अशा पद्धतीने जर देव तुम्ही धुतले तर हे पारंपरिक पद्धतीने देव धुतले जाणार आहेत की जेणेकरून तुम्हाला पितांबरी किंवा कशाचाही वापर इथं करावा लागणार नाही. आणि आता हे मिश्रण मी ह्या देवांवर टाकून घेते. हे मिश्रण व्यवस्थित सगळ्या देवांवर आपण टाकून घ्यायचं आहे. तर इथं सगळ्या देवांवर मी पंचामृत किंवा लिक्विड तुम्ही म्हणू शकता मी टाकून घेतलेलं आहे. आणि ते देव आता प्रत्येक देवाला ते व्यवस्थित लावून असं चोळून घ्यायचं आहे. तर हे मी प्रत्येक देव आता असे व्यवस्थित चोळून घेणार आहे आणि त्याच आपण पंचामृत किंवा लिक्विडमध्ये ते देव 10 ते 15 मिनटं आपल्याला तसेच ठेवायचेत आणि ते भिजत मुरुस्तोपर्यंत आपण दुसरं आपल्या देवाऱ्यातलं स्वच्छ किंवा काय असेल ते काम करून घ्यायचं आहे. आणि इथं आपले जे बारीक नक्षीचे देव असतात त्यांच्यासाठी आपल्याला हा ब्रश वापरायचा आहे दात घासायचा. आणि हो, देव घासण्यासाठी जो ब्रश तुम्ही घेणार आहात तो नवीन घ्या, वापरून टाकलेल्या ब्रशनी देव घासू नका. तर इथं मी हे पंचामृत असं आहे ना ते लावून ठेवलं होतं आणि जवळजवळ 15-20 मिनटं मी तसंच ठेवलं आणि हे बाकीचं देवारा ते स्वच्छ करून घेतला. तर आता इथं 10-15 मिनटं झाली होते आणि मी परत एकदा देवांना असं मस्त चोळून घेत होते. तर आता इथं मी प्रत्येक देवाचे व्यवस्थित स्वच्छ करून घेतलेले आहेत आणि तुम्ही बघू शकताय देव किती स्वच्छ झालेत ते. आणि हां, हे देव जे देव हाताने घासणं अवघड जात होतं त्या देवांसाठी मी इथं ब्रश वापरला होता. फक्त आणि फक्त त्याच देवांसाठी मी ब्रश वापरला आहे, नाहीतर मी माझे सगळे देव आपोआप फक्त पंचामृत टाकल्यामुळं आपण त्यामध्ये लिंबू टाकलं आहे, दहीही आंबट असतं, त्यामुळं ते त्याचं पूर्ण काम स्वच्छ करायचं काम तेच करतात. थोडंसं आपल्याला जिथे आपला हात जात नाही किंवा जिथं देव घाण झालेत तिथं आपल्याला ब्रशनी चोळावं लागतं. तर आता मी सगळे देव अशा पद्धतीने घासून घेते. तर आता इथं सगळे देव माझे घासायचे झालेले आहेत आणि इथं मी एक स्वामींची मूर्ती तुम्हाला आता धुवून दाखवते. तर ती स्वच्छ पाण्याने मी एक धुवून घेतलेली आहे मूर्ती तुम्हाला दाखवण्यासाठी. तर बघा मूर्ती किती स्वच्छ झाली आहे आणि ही विठ्ठल रुक्माईची मूर्ती, त्याच्यावर तर इतकं बारीक काम आहे आणि ते स्वच्छ करायचं काम ह्या लिक्विडने केलेलं आहे. खूप फायदेशीर असा हा हे लिक्विड आहे आणि ह्यामुळं आपला टाईम पण वाचतो. तर इथं आता मी सगळे देव एकदा स्वच्छ पाण्याने धुवून घेते. तर आता हे सगळे देव मी स्वच्छ पाण्याने धुवून घेते. आणि हो, आपण जे देव धुतो ना ते पाणी आपल्या पायाखाली येऊ नये म्हणून कधीही एखाद्या झाडाच्या बुडाला ते पाणी टाकावं.
तर आता इथं मी हे देव स्वच्छ धुवून घेते. तर इथं देव मी स्वच्छ धुवून घेतलेले आहेत, तुम्ही बघू शकताय. आणि आता परत एकदा थोडंसं स्वच्छ पाणी टाकते आणि तुमच्यासमोर पण मी एकदा धुवून दाखवते ते देव. तर इथं माझे देव धुवायचे झालेले आहेत आणि देव बघा किती सुंदर आणि एकदम चकाचक निघलेले आहेत. तर आता हे देव धुतल्याच्या नंतर आपण एका कोरड्या कपड्यावर टाकायचे आणि स्वच्छ पुसून घ्यायचे. तर इथं आता मी हे देव स्वच्छ पुसून घेते. तर आता इथं मी देव स्वच्छ कोरड्या कापडाने पुसून घेतलेले आहेत आणि तुम्हीच बघू शकताय देव किती स्वच्छ झालेत आणि ते अगदी काही मिनिटामध्ये आणि ह्या लिक्विडनी अगदी काही मिनिटामध्ये देव स्वच्छ होतात. आणि ते पारंपरिक पद्धतीनेही म्हणजे तुम्हाला डबल काम पडणार नाही की पितांबरीने घासा परत दह्या दुधाने देव धुवा, तर एका ह्याच्यातच आपले दोन कामं होणार आहेत. आणि इथं देव बघा किती चकाचक झालेले आहेत, अगदी सोन्यासारखे चकचक करतात इथं देव. तर तुम्हालाही अशा पद्धतीने देव धुवायचे असतील तर हे लिक्विड तुम्ही नक्की ट्राय करा आणि व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर चला भेटू अशाच एका नवीन आणि छानशा व्हिडिओसोबत. तोपर्यंत बाय बाय.